हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तर मतदान करून आलात की नाही? एक मिनिट हा, घराला लॉक लावते. तर आता तुम्हाला वाटेल मतदान करायला चालली, 5:15 वाजलेत, मतदान करायची वेळ संपून गेलेली. आणि माझं मतदान इथलं नाही आहे, माझं मुंबईतलं मतदान आहे. तेवढंच राहिलं इकडचं करायचं. इथं पण नाव होतं, पण ते काय झालं, नावामध्ये मिस्टेक आहे. पहिलं जुनं नाव राणी टाकलेले त्या वोटर IDला आणि माझं नाव वेगळं आहे डॉक्युमेंट्सवरचं, म्हणून मग मला मतदान करता येत नाही. मी मागच्या वेळेला गेलेली, रिटर्न आलती. मग ते नावामध्ये दुरुस्ती करून घ्यायची, पण आता कधी होईल काय माहिती. आणि हो, एका दादानी मला कमेंट केली होती की कोंबडा हातात पकडून दाखवा. तर चला आज कोंबडा हातात पकडून दाखवते. हा कोंडून ठेवलेला बाबा, आठवडा झालं कोंडून ठेवलंय, पण चौधरी साहेबांना ह्याचं मटण करून आणायला वेळ मिळेना झालाय. आता मला म्हणाल काय कोंबडा कापलेला दाखवते का काय, तर नाही, मी चिकनवाल्याकडे नेणार आहे त्याला कापायला. आणि हो, कोंबडाच काय, मी काय पण पकडू शकते बरं का. आणि गाडीपाशी आणि हे काय म्हणायला लागलेली, मी व्हेजिटेरियन आहे, पण घरातल्यांसाठी मी काही करू शकते. तर चौधरी साहेबांना आठवडा झालं कोंबडा कापून आणणंच होईना झाले. तर म्हणलं चला आज आपणच त्याचा कार्यक्रम करून टाकावा. असं पण लोकांच्या जाळीत जाऊन बसतोय, काहीतरी भांडणं उरावर आणायचा, नाहीतर मग नाही कुणाला भांडली तरी माझं लॉस व्हायचं 400-500 रुपयाचं. त्यापेक्षा म्हणलं जाऊन आपण त्याला कापून आणावं, घरातल्यांच्या पोटात तरी जाईल. काय दोघंच जण आहेत, अण्णा आणि चौधरी साहेब दोघं जण खायला. पण चला असं पण विकत आणायलाच लागतं की आपल्याला. तर कोंबडा पकडून दाखवते आता, पण जाळीतनं काढताना उडून जाईल म्हणून आता पकडल्यावर त्याचे पाय बांधते, नंतर दाखवते तुम्हाला. गाडीच्या मागं पळत राहतो, नाही बांधला तर गाडी चालवून देत नाही. तर चला मंडळी, कोंबडा दाखवते आता. शॉर्ट व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे मी, पण एकदा लॉंग व्हिडिओमध्ये पण दाखवते. दिसतंय का? हा बघा कोंबडा. चला आता भेटू नंतर. फट्यावरनं जाऊन आली, पण <laughs> चिकनवाल्याचं दुकान बंद आहे. आता काय करायचं? आता सोडायचं कोंबडा जाळीत, काय करावं?
किती जीव आहे ह्याच्या अंगात. अण्णा आमच्या घरी कापतात, पण मला ते कापलेलं बघू वाटत नाही, म्हणून मी म्हणलं चिकनवाल्याकडे न्यावं. तर ह्याचं नशीब आहे अजून जगायचं, बघूया. त्या दोघींच्या पुढं हाय वैरण. <clears throat> वैरण करून गेलेली फट्यावर जाताना. हिला एक भेळा टाकते की, म्हणजे संध्याकाळपर्यंत टेन्शन नाही आता, एकदा पोटभर वैरण केल्यावर. आणि मी चालली मळ्यात. त्या दिवशी ज्या जाऊबाईचं शेड दाखवलं होतं ना कुक्कुटपालनाचं, तर त्यांनी मला सांगितले डिंगरे आहेत त्यांच्या मळ्यात, घेऊन जा भाजीला. आणि बरेच दिवस झालं ते सांगतायत, पण मला म्हणजे आमच्या घरात चौधरी साहेबांना आवडत नाहीत डिंगऱ्या. अण्णांनी तर कधी खाल्लेत का नाहीत तेच मला माहिती नाही. मग मी करायची आणि तशाच पडायच्या, म्हणून मग मी आणत नव्हती ती. तर आता संध्याकाळी ह्या दोघांना कोंबडा केल्यावर मग मला भाजीला लागेल ना काहीतरी, मग आता माझ्यासाठी आणते, एकटीसाठी भाजी करते. तर चला मळ्यात जाऊनच भेटू आता आपण. लोकांच्या बांधावर गवत असतं, ह्यांच्या बांधावर तुळस आहे. तुळशीची रोपं ठेवलेत त्यांनी तशीच. आणि केवढ्या मंजुळा आल्यात त्याला बघितलं का? किती मंजुळाने लकडून गेली तुळस. रान तुळस नाही ही, कृष्ण तुळस आहे, कृष्ण तुळस. त्या मळ्यातच आहे तिकडं. गिनीगोल गवत कापतायत त्या. तर इकडे आहे लसूण, डिंगऱ्या, तिकडे झेंडूची रोपं. एवढीशाच मळ्यात बघा ना काय काय केलंय. कडवाळे, अजून गिनीगोल गवत आहे खाली. इकडे शेवऱ्या लावलेल्या आहेत पलीकडच्या ह्या पलीकडच्या कडवाळ्याच्या पलीकडच्या बाजूने पण शेवऱ्या लावलेल्या आहेत शेळ्यांसाठी. तर आपल्याला तोडायच्यात या डिंगऱ्या. ह्या अशा कवळ्या कवळ्या डिंगऱ्या घ्यायच्या तोडून.
लसूण उकरतोय शेरू. तर चला बरं का, घेते पटापट डिंगऱ्या तोडून, परत उशीर होईल. हे लय कंजूस काम असतं हे, याला तोडायला उशीर लागतो. मला काही एकटी पुरत्याच तोडायच्या, जास्त नाही तोडायच्या. कशी असती बघितली का तुम्ही डिंगरी? ही आहे डिंगरी. डिंगरी म्हणजे काय माहिती का? मुळ्याला ज्या शेंगा येतात ना, मुळा मुळा, हे बघा इथं आहे मुळा. आणि याला आलेली शेंग ही डिंगरी. खरं तर ह्या लांब लांब पण असतात, लांब लांब लचक पण असतात ह्या, पण ह्या जरा बुटक्या बुटक्या आहेत, कसं काय काय माहिती. भाजी एक नंबर लागते बरं का पण ह्याची. आमच्या घरातल्यांना आवडेल का नाही मला माहीत नाही, मग म्हणलं आपण एकदा करून बघावी आपल्या स्वतःसाठी आणि मग नंतर घरातल्यांसाठी करावी. तर चला मंडळी, पटापट करून तोडून घेते शेंगा, नाहीतर मला इथंच उशीर व्हायचा व्हिडिओ बनवता बनवता. खूप शेंगा आहेत पण निबार झालेले आहेत. आणि याची भाजी गवारीसारखी करतात बरं का, लपथपीत करायची किंवा मग सुकी करायची, जशी आपल्याला आवडेल तशी भाजी करायची याची. आमच्या शेरू शेठ मागं मागं शिंकतात की माझ्या. वटी केली इथं.
व्ह्यू कसला सुंदर दिसतोय पण इथनं.
ह्यावेळेस लय भारी दिसतो.
आणि ह्या आहेत त्या शेडच्या मालकीनबाई.
ए, मी शर्ट माझा असता कसं
<laughs> रानात काम करताना कसं असतंय.
एक खाली वर काल काढू काढू. त्याचं बी आहे ना, हे पांढे आहेत ना, त्यांनी किडगावून जाऊन त्यांच्यासाठी.
पण तुम्हाला कोणी सांगितलं ही शेरड खात्यात म्हणून ह्याला?
व्हिडिओ आपल्या युट्यूब वर बघितलेलं.
हा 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 हा.
तुतीन शेवगान हातगान आज काय माझ्या साडीचं पदर खाली जातोय.
तर मी यांना विचारलं ही कशाची झाड आहेत. मी आता बोललेली तुम्हाला की ही कशाची झाड आहेत, आल्यावर विचारू. तर तुतीची झाड आहेत, तुतीची, ज्याच्यावर रेशीम किडा तयार होतो, रेशमाचं उत्पन्न घेतलं जातं ते तुती. त्या म्हणतात शेळ्या भरपूर खातात याला. हे त्यांनी हे सगळा मळा आहे ना हा फक्त चाऱ्यासाठीच केलेला आहे. इकडं फक्त लसूण, थोडं थोडं भाजीपाला ही असं लावलेलं आहे. मस्त केलंय सगळं त्यांनी. बांधाला गवताची फुली नाही, सगळं शेवगा तू शेवऱ्या, शेवगा नाही, शेवरी, तुती आणि तुळशी, सगळं सगळं तीच आहे. आणि किती मस्त काळी तुळस आली व सुवर्ण. ह्याला कृष्ण तुळस म्हणतात ना.
तिथं तरी शेवग्या कसं नाही.
एक दिवस अशाच आता आबाई बाबाईच्या शेंगा न्यायच्यात.
आता कवळ्या आहेत त्या कवळ्याची भाजी होती ते निघाल
कवळ्याचीच होती त्याची भाजी. ए म्हणले माकूड, माकडच पिल्लू तू झाडावर चढतोय. <laughs> शेरू चाव, शेरू चाव कृष्णाला, शेरू चाव. चल कृष्ण्या, कृष्णा चल घरी.
बोला की आता नको, आम्हाला उशीर होतोय. तुम्ही आधी आला नाही तर मी जायच्या टायमाला मुद्दाम आलात बायकोच्या भेन भेनन नगा आता. शेरू चल, बसलाय भांडणं करत तिकडं. मोत्या गपकी मोत्या, चल शेरू, शेरू तू ये, शेरू शेरू चल. शेरूला तर अजून जोर आहे भांडणाचा. तर आलेली आहे घरी, इकडं वटी केली, डिंगऱ्याची शेंगा घेऊन हातात वटीत आणल्यात वटीत. लगेच बोलवलंय सांगा की. तर आता अण्णांना सांगते कोंबडा कापायला. किती दिवस त्याला कोंडून ठेवणार ना. तसं मी टाकते त्याला खायला पाणी बिनी, पण खना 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 चालत आली का ग?
मम्मी आहे का व?
मळ्यात आहे मम्मी, गिनी गोल कापती. तर चला अण्णांना सांगते कोंबडा कापायला, मी डिंगऱ्या नीट करून घेते माझ्यासाठी. आता काय करू, चुलीवर करू का गॅसवर करू, घरात काय सुचना झाले मला.
ह्याच्यातली एकच कोणती संख्या मोठी आहे.
चला पटकन साफ करून घेते आता ह्या. चाकू आणून दे म्हणते ते पहिला. तर आमच्याकडं कोंबडा कापायचा पण चाकू आहे. अण्णा पहिल्यापासून घरीच कापतात. लय उशीर करू नका बघा, उगं अंधार करू नका, घाण परत दिसत नाही त्याची.
पाणी आण.
इकडे अण्णांचं चाललंय खाटखूट आणि माझी चालली भाजीची तयारी. तरी मी सांगितलं होतं उशीर करू नका, लवकर घ्या कापायला. तर ते झालंच, थोडासा अंधार पडायला लागला आता इकडं. आणि मी तोपर्यंत भाजीची तयारी करून घेतली आणि माझ्यासाठी पण भाजीची तयारी करून घेतली. तर माझ्यासाठी डिंगऱ्या साफ करून घेतलेल्या आहेत ह्या. आधी यांचं जेवणाचं बघणार आणि नंतर शेवट माझ्यासाठी भाजी बनवणार आहे. अयो किती घाण आहे त्या कोंबड्याला.
कुठे?
ही काय सगळी पकड, ही कसलं, ही काय ही?
घाणी पकडे.
ही असल्या घाणीमुळेच मला घरी कापून देऊ वाटत नाही.
कोंबडा ना बरोबर नेला.
आणि अण्णांनी घेतलं होतं औषध आणि त्या औषधाच्या निशेमध्ये इतकी घाण ठेवली होती ना त्याला, परत ते काढता काढता मला मळमळायला लागलं होतं. तर सगळी साफ करून काढली घाण त्याची, स्वच्छ धुवून घेतलं. आणि स्वयंपाक कसा केला ते तुमच्याबरोबर नाही शेअर केलं, पण हे बघा हे कालवण असं मस्तपैकी झणझणीत रशाचं केले कालवण. थोडंसंच केलं कारण आमच्याकडे रविवारी खात नाहीत.
आणि आज होता शनिवार आणि उद्या आहे रविवार.
रविवारी आमच्याकडे चालत नाही. मग सगळ्यात शेवटी ही माझ्यासाठी मी डिंगरीची भाजी बनवून घेतली. तर तव्यातच करून घेतली. आधी भाजी बनवली म्हणजे कोंबडा बनवला आधी, नंतर भाकरी केल्या आणि नंतर ही डिंगरीची भाजी मी तव्यातच टाकली त्यात माझ्यासाठी. तर छान अशी लपटपीत भाजी बनवून घेतली. आणि असा होता माझा आजचा दिवस. इतकी मस्त लागलेली डिंगरीची भाजी, ताजी ताजी फ्रेश शेतातून तोडून आणलेली आणि बनवलेली, त्याचा खमंगपणा वेगळाच असतो. तर अशी काय मजा आली म्हणता ही खाताना. तर मंडळी मी चिकनचा व्हिडिओ काही मी तुमच्याबरोबर शेअर केला नाही किंवा स्वयंपाकाचे पण व्हिडिओ मी जास्त काही शेअर करत नाही, कारण आपलं रेसिपीचं चॅनल नाही. पण तरीही तुम्हाला वाटत असेल तर मी थोडं थोडं आपलं जेवणाचं तुमच्याबरोबर शेअर करत जाईल. पण मला नाही वाटत मी ब्लॉगिंगच्या चॅनलवरती शेअर केलं पाहिजे. तर एकटीपुरतीच भाजी बनवायची होती म्हणून तव्यात केली बरं का ती भाजी. आणि माझं नेहमीचीच रेसिपी आपली, माझ्यासाठी कुठल्याही भाज्या करायच्या म्हटलं की मसाला, मीठ, शेंगदाण्याचं कूट थोडंसं घालायचं, हळद घालायची प्रत्येक भाजीला. मला हळद घातल्याशिवाय कुठली भाजी होत नाही, कारण आमच्या इथं बऱ्याच बायका हळद रोजच्या भाजीला वापरत नाहीत, पण मला हळद नाही टाकल्यावर कलर आल्यासारखाच वाटत नाही भाजीला. तर छान असं मस्त इथं लपथपीत डिंगरीची भाजी बनवून घेतलेली. आणि थोडंसं बाजरीचं पीठ होतं, मग माझ्या एकटीपुरतंच बाजरीची भाकर एक करून घेतली तेवढी. एकाच भाकरीचं पीठ शिल्लक राहिलं होतं ह्याच्यातलं, संक्रांतीच्या पिठातलं. आणि अशी ही बाजरीची भाकर त्याच्यावर त्या डिंगरीच्या भाजीसोबत आणि थोडंसं लिंबू पिळून खतरनाक लागत होती टेस्ट. तर चला मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र.